जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी आज विधानसभेत शेतकऱ्यांच्या पाणीपट्टीबाबत महत्त्वाचे विधान केले. M W R R A या संस्थेने शेतकऱ्यांची पाणीपट्टी चक्क तब्बल दहा पट करण्याची शिफारस केली आहे. या शिफारशी लागू न करता आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा व राज्यकर्त्यांनी ही पाणीपट्टी रद्दबातल करावी अशी मागणी आमदार अतुल बेनके यांनी विधानसभेत मांडली. यावर उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी सरकार हे शेतकऱ्यांचे सरकार असून अशा प्रकारे कोणतीही पाणीपट्टी वाढवली जाणार नाही अशी घोषणा आज विधानसभेत केली. नेमके आमदार अतुल बेनके व उपमुख्यमंत्री अजित पवार हे काय म्हणालेत याविषयीची दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
बोला लवकर.
एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. अ, मला आदरणीय दादा आणि राज्यकर्त्यांना विनंती आहे की M W R R A या संस्थेने शेतकऱ्यांची पाणीपट्टी दहा पट करण्याची शिफारस सरकारकडे केलेली आहे. शेतकऱ्यांना मदतीच्या भावनेने सहानुभूतीपूर्वक सरकारने निर्णय घ्यावा आणि ती पाणीपट्टी आहे तशी ठेवावी अशी मी सरकारला विनंती करतो.
दादाचं उत्तर आहे याच्यावर.
हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे. त्याच्यामुळं पूर्वी जो दर होता तोच दर ठेवला जाईल.